जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. अभिनेत्री सुवर्णा देसाई यांचा उल्हासनगरमध्ये सत्कार. सुवर्णा देसाई यांनी लघुपट व टी व्ही सिरियलमध्ये आपला अभिनय करून सध्या सुवर्णा मोठ्या पडद्यावरील चित्रपटात अभिनय करीत आहे. त्यांचा नऊ फेब्रुवारीला प्रदर्शित झालेला चित्रपट डिलिव्हरी बॉय यामध्ये त्यांनी नवमहिलांमध्ये कॅरेक्टर रोल करून मोठ्या पडद्यावर अभिनय केला आहे. यापूर्वी त्यांनी बाळू मामा तसेच अनेक टी व्ही सिरियलमध्ये आपली भूमिका साकारली आहे. अनेक टी व्ही सिरियलमध्ये आपली भूमिका साकारली आहे व साकारत आहे. सुवर्णा देसाई यांनी सर्वप्रथम जनहित न्यूज महाराष्ट्र प्रस्तुत लघुपट घरटं या लघुपटात त्यांनी प्रमुख अभिनेत्रीची भूमिका साकारली होती. त्यांच्या अभिनयाचे प्रेक्षकांनी कौतुकही केले होते. सुवर्णा यांचा सत्कार महाराष्ट्र नवनिर्माण कामगार कर्मचारी संघटना उल्हासनगर युनिट अध्यक्ष दिलीप थोरात यांनी संघटनाच्या वतीने सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या सोबत आहेत अध्यक्ष दिलीप थोरात, जाणून घेऊयात त्यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आणि कलाकारांचं एक जुनं नातं आहे आणि हे नातं महाराष्ट्राला ठाऊक आहे. आज आपल्या ऑफिसमध्ये आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये एक कलाकार, मराठी कलाकार आपल्यामध्ये आलेला आहे. काय प्रतिक्रिया द्याल?
यामध्ये आज यांचा चित्रपट उल्हासनगरमध्ये लागला आहे. त्यानिमित्ताने त्या उल्हासनगरमध्ये येत असल्यामुळे आम्हाला ती कल्पना मिळाली, म्हणून आम्ही त्यांना आमंत्रित केलं की आपण उल्हासनगरमध्ये स्वतः चित्रपट बघायला येत असाल तर नक्कीच आम्हाला तुमचा सत्कार करायला आवडेल. की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेबांचं नातं मराठी कलाकारांसाठी फार वेगळं आहे, कारण कायमच राजसाहेब मराठी कलाकारांसाठी पाठीशी उभे राहिलेले. त्यामुळे अशा कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं काम सन्माननीय राजसाहेबांनी केल्यामुळे त्यांचा आदर्श आम्ही ठेवूनच अभिनेत्री देसाईजी या ठिकाणी आल्यामुळे आम्हाला देखील आनंद झालेला आहे. आणि यापुढे देखील मराठी चित्रपटाच्या संदर्भात जे कलाकार काम करतात त्यांच्यासाठी आम्ही त्यांचा आभार, त्यांचे सत्कार करणं हे आमचं कायमच काम असेल. बऱ्याच कलाकारांनी त्या ठिकाणी चांगलं चांगलं काम केलेलं आहे, त्यामध्ये ह्या अभिनेत्री स्वतः आहेत, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी आम्ही आमच्या महाराष्ट्र सेनेच्या आणि मनसे कामगार सेनेच्या वतीने या ठिकाणी सत्कार केलेला आहे.
तसेच आपल्या सोबत आहेत अभिनेत्री सुवर्णा देसाई, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामगार ऑफिसमध्ये आलेला आहात, काय सांगाल, काय पहिली प्रतिक्रिया द्याल?
प्रथमतः मी सरांचे खूप धन्यवाद मानते की त्यांनी मला आज इथे बोलवलं आणि इतका छान माझा सत्कार केला. अं, तर मी खूप खुश आहे. आणि नऊ फेब्रुवारी रोजी माझा चित्रपट डिलिव्हरी बॉय हा पूर्ण महाराष्ट्रात रिलीज झालेला आहे आणि माझी सर्व प्रेक्षकांना हीच विनंती आहे की तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा नक्की बघा.
या सुरुवातीपासून ते आतापर्यंतचा प्रवास काय सांगाल यावर?
माझी सुरुवात झाली आमचं घरटं मूवीसाठी, घरटं मूवीपासून. अं, त्याचे डायरेक्टर, दिग्दर्शक आमचे हरियालाट सर ह्यांच्यापासून खरं तर माझी सुरुवात झालेली आहे. सिरियल आहेत, वेबसिरीज आहेत, ओ टी टीची वेबसिरीज आहे, शॉर्ट फिल्म आहे, असं छोटा छोटा प्रवास करत आज माझा हा पहिला चित्रपट आहे.
अच्छा मॅडम, तुमचा चित्रपटाबद्दलचं प्रेम आणि आकर्षण आम्हाला ठाऊकच आहे.
हां हां
अ, तुम्ही कोणाला श्रेय द्याल या सगळ्या गोष्टीचं?
अं, श्रेय म्हणजे अं, प्रथमतः आपले गुरु ज्यांना मानतो ते पहिले गुरु माझे वडील, ज्यांनी मला सदैव खूप सपोर्ट केला आणि ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये एक मार्गदर्शन करणारे माझे दुसरे गुरु श्री अं, हरी आल्हाट सर यांनी खूप सपोर्ट केलेला आहे, वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुमच्यासारखे प्रेक्षक त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचले.
बरोबर. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे किरदार निभावलेले आहेत, मग त्या किरदारांपैकी सगळ्यात आवडता किरदार कुठला आणि का, त्यामागे रिझन मिळावं?
हां. अच्छा, खूप छान प्रश्न विचारला, कारण आतापर्यंत जेवढ्या सिरियल केल्या मी सगळे निगेटिव्ह रोल केलेले आहेत, पण यावेळेस निगेटिव्हच आहे, पण स्त्रीचं मातृत्व मला कळलेलं आहे या मूवीमधून.
क्रेडिट आपण कोणाकोणाला द्याल?
प्रथमतः माझे वडील आणि त्यानंतर माझे मुलं, माझे मिस्टर ह्यांनी खरंच माझ्या पाठीमागे खूप श्रम घेतलेला आहे आणि वेळोवेळी मला पाठिंबा देतात, म्हणजे की मम्मी तू असं नाही असं केलं पाहिजे. मिस्टर पण खूप सपोर्ट मला करतात.
यावेळी जनहित न्यूज महाराष्ट्र परिवारतर्फे सुवर्णा देसाई यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले.
या बातमीचे प्रायोजक आहेत इमेज एंटरप्राइजेस.
प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.